गोव्यातील सरकारी नोकरीचा धंदा मांडणाऱ्या ठकसेनांचं कनेक्शन आमदार मंत्र्यांशी आहे की नाही याचा अधिकृत उलगडा अजून झालेला नाहीये. पण भाजपचे आमदार गणेश गावकर यांच्या आवाजातील कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर RTI कार्यकर्ता सुदीप ताम्हणकर यांनी कनेक्शन असल्याची तक्रार कुळे police स्थानकात दिली आहे. त्यावर पोलिसांनी तक्रारदाराकडेच पुरावे मागितले आहेत. याला लिखित उत्तर देताना ताम्हणकर यांनी आधी गुन्हा नोंदवा, नंतर पुरावे सहज मिळतील असं उत्तर पोलिसांना दिलंय. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. एका तरुणाला सरकारी नोकरीसाठी 7 लाख रुपयांची लाच देण्यासाठी एक व्यक्ती फोनवरून दबाव टाकत असल्याचा ऑडिओ 12 नोव्हेंबर रोजी सोशल मीडियावरून व्हायरल झाला होता. ही लाच मागणारी व्यक्ती खुद्द सावर्डेचे भाजप आमदार गणेश गावकरच असल्याचा दावा करत RTI कार्यकर्ता सुदीप ताम्हणकर यांनी 13 नोव्हेंबर रोजी कुळे police स्थानकात तक्रार दाखल केली आहे. ही तक्रार दाखल झाल्यानंतर राज्यात भाजप आणि सरकारच्या विरोधात टीकेचा सूर उमटू लागलाय. त्यात 16 नोव्हेंबर रोजी दक्षिण गोव्याच्या police अधीक्षक सुनीता सावंत यांनी स्पष्टीकरण दिले. आमदार गणेश गावकर यांच्या आवाजाशी साम्य असलेल्या त्या संभाषणाची चौकशी सुरू आहे. या संदर्भात तक्रार नोंद झालेली असली तरी ज्या तरुणाशी संभाषण झाले आहे त्याने तो आवाज आपलाच असल्याचा दावा अजून केलेला नाहीये. कुळे police सुदीप ताम्हणकर यांच्याकडून अधिक माहिती मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत असं सुनीता सावंत यांनी सांगितलंय. दरम्यान कुळे पोलिसांनी तक्रारदार ताम्हणकर यांच्याकडे 6 प्रश्न विचारून पुरावे मागितलेत. याला ताम्हणकर यांनी लिखित उत्तरं दिली आहेत. ही उत्तरं अशा प्रकारे आहेत. तो आवाज आमदार गणेश गावकर यांचाच आहे. एका न्यूज चॅनलनं ही क्लिप व्हायरल केली आहे. आमदार गणेश गावकर यांच्या विरोधात नोंदवलेल्या तक्रारीवर आधी गुन्हा नोंद करा, नंतर पुरावे सहज मिळतील. शांभा गावडे नामक व्यक्तीचा उल्लेख आमदाराचे PA म्हणून करण्यात आला आहे. त्याचा जबाब नोंदवल्यास पुरावे नक्कीच सापडतील. तक्रारीत कार्यकर्ता असा उल्लेख केलेला माणूस गीतेश गावकर आहे. तो राज्य कर्मचारी विमा महामंडळात फार्मासिस्ट म्हणून काम करत आहे. या क्लिपमध्ये मोन्सेरात मॅडम असा उल्लेख आहे. ते नाव तत्कालीन मंत्री जेनिफर मोन्सेरात यांचं आहे. ही क्लिप कुळे police स्थानकाच्या निरीक्षकाच्या अधिकृत व्हॉट्सॲपवर डाउनलोड करण्यात आलेली आहे. अतिरिक्त पुरावे हवे असल्यास संशयितांनाच ताब्यात घेऊन जबाब नोंदवून घ्यावा. अशा प्रकारची उत्तरं ताम्हणकर यांनी दिली आहेत. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.